त्याची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबई विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावर स्पेलिंग चुकल्याच्या प्रकरणी स्पेलिंग चुकवल्यानं डेप्युटी रजिस्ट्रार यांची बदली करण्यात आलेली आहे. बदलीवर युवा सेनेनं आक्षेप नोंदवला होता. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मुंबई विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावर स्पेलिंग चुकल्याचं प्रकरण उघडकीस आलं होतं आणि आता या प्रकरणी कारवाई करण्यात आलेली आहे. स्पेलिंग चुकवल्यानं डेप्युटी रजिस्ट्रार यांची बदली करण्यात आलेली आहे. बदलीवर युवा सेनेनं आक्षेप नोंदवला होता आणि या आक्षेपानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. हे पाऊल उचलण्यात आलंय. दरम्यान मुंबई विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावर स्पेलिंग चुकली होती आणि या प्रमाणपत्र हे प्रमाणपत्र पुन्हा दुरुस्त करून विद्यार्थ्यांना देण्यात येणार होतं. मात्र आता हे प्रकरण युवा सेनेनं लावून धरलं, त्यानंतर त्याच्यावर आक्षेप नोंदवला गेला आणि मुंबई युनिव्हर्सिटीच्या प्रशासनानं आता यावर कारवाई केलेली आहे. स्पेलिंग चुकवल्यानं डेप्युटी रजिस्ट्रार यांची बदली करण्यात आलेली आहे. बदलीवर युवा सेनेनं आक्षेप नोंदवला होता. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांच्या दीड लाख पदवी प्रमाणपत्रावर मुंबई ही स्पेलिंग जी आहे ती चुकली होती आणि यानंतर युवा सेना जी आहे ती आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळालेली होती.
जी
युवा सेनेचे सिनेट सदस्य प्रदीप सावंत असतील किंवा माजी सिनेट सदस्य राजन कोळंबकर असतील यांनी विद्यापीठ विद्यापीठाचे डे रजिस्ट्रार जे आहेत डॉक्टर हिम्मत चौधरी यांच्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन त्यांनी या सर्व प्रकरणाची माहिती जी आहे ती घेतली होती आणि यात दीड लाखांपैकी सव्वा लाख प्रमाणपत्र जी आहेत ती महाविद्यालयांना पाठवली होती. त्यामधले एकशे अकरा महाविद्यालयांनी आतापर्यंत चुकीचे सर्टिफिकेट जे आहेत ते विद्यापीठाला परत केले होते. मात्र या संख्येत अजून देखील वाढ होण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते.
जी जी
दरम्यान नवीन प्रमाणपत्र पुढील दहा दिवसात विद्यापीठाकडे येतील आणि त्यांचे वितरण जे आहे ते तातडीने करण्यात येईल अशी माहिती जी आहे ती डॉक्टर चौधरी यांनी दिली आहे.
जी
मात्र आता मुंबई विद्यापीठाच्या पदवी पत्रामध्ये स्पेलिंग चुकीची झालेली आहे आणि त्यामुळे डेप्युटी रजिस्ट्रार जे आहेत त्यांच्या बदल्या ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत आणि या बदल्यांवरून देखील आता युवा सेना जी आहे ती प्रश्न विचारताना पाहायला मिळते.
जी ठीक
यामध्ये पाहायचं झालं तर उपकुलसचिव जे आहेत दीपक वसावे यांची देखील बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यासोबत सुजाता नवले असतील किंवा हिम्मत चौधरी असतील किंवा विकास डवरे असतील या सर्व डेप्युटी रजिस्ट्रारांची बदली जी आहे ती करण्यात आलेली आहे.
जी जी जी
आणि आता युवा सेनेक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहेत. या बदल्या ज्या आहेत ह्या फक्त डेप्युटी रजिस्ट्रार यांच्याच का झाल्या, त्यांच्या बदल्या ज्या केलेल्या आहेत त्या परीक्षा विभागाचे मुख्य संचालक असतील, परीक्षा व मूल्यमापन डॉक्टर पूजा रौंदाळ यांच्यावर प्रशासन मेहरबान आहे का आणि त्यांच्यावर कारवाई कधी होणार असा सवाल जो आहे तो सध्या युवा सेनेचे सिनेट सदस्य विचारताना पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.